रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई व व्यवहारात वापरण्याच्या प्रकरणी आज पोलिसांनी मोठी कारवाई केली पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे व टीमने मयेकरवाडा येथे येथेही कारवाई केली सुरुवातीच्या तपासात चार लाखाहून अधिक रुपये मूल्याच्या नोटा जप्त केल्या तर पुढील तपासात एकूण बारा लाख रुपये मूल्याच्या बनावट नोटा हस्तगत केल्या गेल्या या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही एक बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे आ, त्या अनुषंगाने अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर साळेने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्त जे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयेचे नोट सतरा दोनशे रुपयेचे नोट आणि चारशे बारा शंभर रुपयेचे नोट असं प्राप्त झालेले आहे याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणते ठिकाणेवरून सोर्स केलेले आहे प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटं वाढण्याची बनावट नोटं वाढण्याची शक्यता आहे आपल्या माध्यमातनं मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे आप कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतं आहे आहे तर मला सर्वांना हे सूचना आहे आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं तर आपण जवळचे बँकात जाऊन तशी खात्री करू शकत आणि त्या नोटाचा पोलिसांच्या निर्देशनात आणून द्या एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा